नमस्कार आज आपल्या सगळ्यांच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळेच कार्यकर्ते काल आमची वर्किंग कमिटीची मिटिंग होती त्याच्यात सविस्तर पुढची पंचवीस आणि पन्नास वर्ष त्या राज्याची आणि देशाची सेवा करण्यासाठी काय धोरण असावं याची सविस्तर चर्चा झाली त्याच्यात वंदनात्यांवर काही नवीन संघटनात्मक जबाबदाऱ्या दिल्या जाल्या त्याबद्दल पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला त्या सगळ्याची माहिती दिली जाईल आणि आमची एवढीच अपेक्षा आहे की एकीकडे जसं इलेक्शनची कामं होत राहतील तर त्याच पद्धतीने संघटनेची ताकद ही राज्यात आणि देशात कशी वाढवावी याच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रयत्नशील आहे पक्षामध्ये प्रशांत दादा म्हणले तसं वर्षापूर्वी अनेक काही घटना झाल्या पण त्याच्यावर मात करून ज्या पद्धतीने कार्यकर्ता आणि मित्रपक्ष आणि महाराष्ट्राच्या आणि देशाच्या मायबाप जनतेनी जी आम्हाला साथ दिली त्याबद्दल मी मनापासून त्यांचे आभार मानते त्यांच्यासमोर नतमस्तक होते कारण असं वाटलं होतं की आता पुढे काय पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातले नेते कदाचित काही अडचणीमुळे त्या काळामध्ये ते अडचणीत आले असतील किंवा खचले असतील पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता कधीही खचला नाही आणि डगमगला नाही आणि तो लढत राहिला हे खरंच आमच्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे आदरणीय पवारसाहेबांच्या नेतृत्वाखाली का हा पक्ष महाराष्ट्रात आणि राज्यात देशात अनेक राज्यांमध्ये आज कार्यरत आहे पुढच्या काही कालावधीमध्ये तुम्हाला नवीन अनेक आम्ही जे कार्यक्रम घेणार आहोत त्याचीही माहिती आज संध्याकाळच्या मीटिंग मध्ये नगरला आपल्याला कळेलच पण तमाम महाराष्ट्रातली ही प्रेस देशातली अनेक प्रेस मला माहिती आहे की गेल्या महिना म्हणजे गेल्या किती एक शंभर दिवस असतील मी <coughs> घरातून बाहेर पडले की तुम्ही असता मी घरात शिरता नाही तुम्ही असता त्यामुळे तुम्ही स्वतःच्या घरी जा जातात का नाही <laughs> तुम्ही पण पाहुणे झालाय असं झालेलं आहे कारण खरंच या सगळ्याच प्रेसच्या टीमने कधी वाद झाले असतील कधी कटुता झाली असेल कधी एकामेकाला आम्ही म्हणले असेल तुम्ही त्यांच्या तुम्ही आम्हाला काय काय म्हणलं असाल पण एक संविधानाच्या चौकटीत राहून आपण सगळ्यांनी जी एकमेकीला एकामेकाला साथ दिली आणि या देशामध्ये संविधानानीच हा देश चाले हे मायबाप जनतेने जो निर्णय घेतला आहे त्याच्यामुळे सगळ्यात मोठी ताकद त्या एका मतामध्ये की या भारताच्या जनतेने सिद्ध करून दाखवलं तुम्ही धनशक्ती म्हणा कुठलीही शक्ती म्हणा त्याला या देशाने ना नाकारले ही खरंच अभिमानाची गोष्ट आहे मला अतिशय दुःख होतं हे बोलताना पण पन्नास खोके हो एकदम ओके हो सरकारला लागू पडत असेल पण मायबाप जनतेला लागू होत नाही त्यांनी सांगितलेलं आहे की पन्नास खोके इज नॉट खोके त्यामुळे थोडेसे लोक काही कदाचित खोक्यांमध्ये अडकले गेले असतील पण या देशातली जनता ही स्वाभिमानी जनता आहे हे पुन्हा एकदा ह्या सगळ्या इलेक्शनच्या प्रक्रियेमध्ये दाखवून दिलंय आज रवींद्र दंगेकर जी आले मी त्यांचेही स्वागत आभार मानते त्यांनीही सगळ्याच मतदार म्हणजे शिरूरला आणि बारामतीलाही खूप त्यांची मदत आम्हाला सगळ्यांना झाली अगदी थोडक्यात त्यांचं इलेक्शन राहून गेलं पण हरकत नाही ते फार घट्ट ते आहे त्याच्यामुळे ऑक्टोबरमध्ये नक्कीच आमदार होतील याच्या माझ्या मनात ते मात्र शंका नाही पण ते त्यांचं कर्तृत्व आहेच पण मला एका गोष्टीचा आनंद त्यांनी आत्ताच केलेल्या एका कामाचा आहे की दोन युव एक युवक आणि युवती कदाचित गंगेकरजींनी ती लढाई लढली नसती तर कदाचित त्या दोन कष्ट करणाऱ्या मुला आणि मुलीला न्याय मिळाला नसता हे जे आशीर्वाद येतात हे जे काम तुम्ही या देशाला दाखवून दिलं की ह्या देशामध्ये जो कष्ट करणार आहे तो सच्चा आहे त्याला न्याय द्यायचं काम कोणी वाचा नाही फोडला तरी व्याय होणार त्यामुळे खरंच ज्या पद्धतीने ज्या केस केसमध्ये तुम्ही ज्या पद्धतीने लढला आणि प्रशासनाचा जो खरा चेहरा आहे आणि पुण्यामध्ये मग ड्रग्स असेल जे आता पुण्यामध्ये जे पाणीवर कोयता गॅंगे आज सकाळी मी तुमच्याच चॅनलवर पाहिलं की मला हडप सरला का कुठे गाड्या फोडण्यात फोडण्याचा म्हणजे प्रशासन नक्की महाराष्ट्रात आणि पुण्यामध्ये काय चाललंय मला विचाराल तर पुण्यामध्ये प्रशासनच नाही कारण ड्रग्स आपला ससूंची होणारी सातत्याने बदनामी ही त्यामुळे खरंच या पद्धतीनेच्या पोस्टच्या केस मध्ये तुम्ही ज्या पद्धतीने लढला आणि प्रशासनाचा जो खरा चेहरा आहे आणि पुण्यामध्ये मग ड्रग्ज असेल जे आता पुण्यामध्ये जे कोयता गॅंग आजच सकाळी मी तुमच्याच चॅनलवर पाहिलं की मला हडप चालला का कुठे गाड्या फोडण्यात आलं म्हणजे प्रशासन नक्की महाराष्ट्रात आणि पुण्यामध्ये काय चाललंय मला विचाराल तर पुण्यामध्ये प्रशासनच नाही कारण ड्रग्ज आपला ससूनची होणारी सातत्याने बदनामी ही पॉशची केस असेल आता सगळे काल एक दिवस काय पाऊस पुण्यात पडलाय तर सगळीकडे म्हणजे माझ्या लोकसभा मतदारसंघात सिंहगड रोडला दोन वेळा वंदनातही पाणी तुमले गेल्या आठ दिवसाची गोष्ट झाली त्यामुळे पुण्यामध्ये ही परिस्थिती अतिशय गंभीर आहे मला दुःख एका गोष्टीचं होतं की शिक्षणाचं सुसंस्कृत असणारं माहेरघर म्हणून देशातून लोक मुलं तुमच्या माझ्या पुण्यात शिकायला पाठवतात आणि तिथे अशा या ज्या घटना होत्या त्याच्यात तुमच्या माझ्या पुण्याचं नाव खराब होत आहे आणि याच्यासाठी जबाबदार कोण आहे अर्थातच प्रशासन आणि ट्रिपल इंजिनच कोक्याचं सरकार आहे त्यामुळे पुण्यासाठी मी दादा अंकुश आणा रवींद्रजी वंदनाताई आणि तुम्हाला सगळ्यांना विनंती करेन की तुम्ही एक फोरम करा की पुण्यासाठी आपण राजकीय सगळं बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी काही लोक जे एक्सपर्ट्स आहेत त्यांची मदत घ्या पण पुण्याची आण बाण आणि शान या सरकारच्या नाकर्तेपणामुळे जी गेली आहे ती आपण नैतिक जबाबदारी घेऊन खरंच आजपासून कामाला लागूया मग तुम्हा असेल जे होणारी आज हत्या असतील किंवा गाड्या फोडल्या जातात म्हणजे ही आता रोजचीच बातमी झाली जो उठतोय तो गाड्या आणि आपल्याला कळतही नाही ते माझ्या मतदारसंघात दिवसांनी बंधनात आहे विरोधात पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीने वेळ पडली तर रस्त्यावर उतरला पाहिजे पण मला विचाराल तर दादा सारखे फार खुश येतात की आठ खासदार आले पण मला सांगू ज्या दिवसापासून रिझल्ट लागलाय तेव्हा बसून मी तर शांत झाले कारण का जबाबदारी वाटली तर जो यश आपल्याला मिळाले मिळालंय फक्त गुलालाच यश नाही त्याच्यावर एक खूप मोठी जबाबदारी आली आहे त्यामुळे आपण आज खरंतर त्या दिवशी पासून आदरणीय पवारसाहेब सोनियाजींचीही बोलले पवारसाहेब उद्धवजींचीही बोलले की आपण ज्याचा उल्लेख त्यांनी त्यांच्या भाषणात केला की आपण पूर्ण ताकदीने विधानसभेच्या कामासाठी लागलोय आणि ती सत्ता की काय फक्त सत्ता म्हणून नको आहे आपल्याला पण महाराष्ट्रावर आज जो अन्याय होतो म्हणजे आज हिंजवडीमधल्या जवळपास पस्तीस ते चाळीस कंपन्या बाहेर जात आहेत त्याची मीटिंग आपलं जे मराठा चेंबर ऑफ कॉमर्स आहे <coughs> त्याच्यात अनेक वर्ष बदनाईंनी खूप मोठं कॉन्ट्रीब्युशन केलंय त्यांनीच आदरणीय पवारसाहेबांना पण विनंती केली की के मराठा चेंबर ऑफ कॉमर्सला बोलवून पवारसाहेबांनी पुढाकार घेऊन पुण्यामधल्या ज्या इन्व्हेस्टमेंट्स बाहेर जातात त्याची पुढच्या आठ दिवसात तातडीने मीटिंग लावून एवढ्या जेवढ्यांना थांबवू शकू तो थांबवण्याचाही प्रयत्न आपण सगळ्यांनी मिळून केला पाहिजे या नोकऱ्या आपल्या मुलांच्या राजीव गांधी इन्फोटेक पार्कची स्थापना आदरणीय पवारसाहेबांनी पंचवीस तीस वर्षापूर्वी केली असेल आणि आज सहा लाख लोक तिथे काम करतात आणि तिथल्या नोकऱ्या जर बाहेर जात असतील तर मला वाटतं प्रशासनाकडून माझ्या तर काहीच अपेक्षा नाही आहे त्यामुळे आपल्यालाच आता नागरिक म्हणून लोकप्रतिनिधी म्हणून कामाला लागायला लागतात पण तुम्ही ज्या ताकदीने सगळ्या संघर्षाच्या काळात लढला आणि दंगेकरजींनी जे गेल्या महिन्या पण रिझल्ट लागल्यानंतरही किंवा मतदान झाल्यानंतरही ज्या पद्धतीने त्यांनी काम केलं हे के खरंच कौतुकास्पद आहे तुमचं तुम्ही आज आवर्जून इथे उपस्थित राहिला तुमच्याही शुभेच्छा पाच वर्ष तुम्ही आमच्यावर नाही याचा आम्हाला सातत्याने वाईट वाटेल पण तुम्ही त्याची सगळी इथे भरून काढाल पुण्यामध्ये एवढी आपल्याला मनापासून शुभेच्छा देते मंत्रीपद मिळाले पुण्याला त्याचा आम्हाला आनंद आहे पण त्याचा उपयोग कॉन्ट्रॅक्टरला न होता पुणेकरांना व्हावा एवढी नाही हेडलाईन नाही वास्तव आहे तुर्देवाला खरं असं बोलत नाही नॉर्मली पण माझा जरा जे मी सगळी दंगेकर ऐकते <laughs> <laughs> आणि वाचते वर्तमानपत्रात त्याच्यामुळे त्यांनी ज्या पुण्याच्या गोष्टी झाल्या तर जे काही सत्ता व्हावी ती सर्वसामान्य मायबाप जनतेच्या साठी व्हावी एवढीच मापक आमची अपेक्षा आहे कारण आपले केंद्र सरकारचे तीन का चार महाराष्ट्रातले टोटल सात इन्क्लुडिंग आठवले सहा मंत्री झाले एक सगळ्यांना आमच्या सगळ्यांच्या वतीने मनापासून काहीतरी करावं पार्लमेंट मध्ये एवढीच आमची त्यांच्याकडे ताई राष्ट्रवादीचं दुसरा फॅक्शन सुद्धा आज पंचवीसावा वर्धापन त्यांचा साजरा करतोय कधी काळी लोक सगळे तुमच्या सोबत होते हा पक्ष आम्ही आहे कोर्टात गेलेलो आहे आणि त्यांच्याकडे जो पक्ष आणि चिन्ह आहे त्याच्या खाली एक नोटीस आहे आता पर, है, है ते वापरतात नाही माहिती पण माननीय उच्च न्यायालयाने त्यांना सांगितलंय की हे टेम्पररी आहे त्यांच्या त्याच्यामुळे तो त्यांचा अजून झालेला नाही आणि लढाई आज जरी आम्ही इलेक्शन कमिशन मध्ये आमच्या आमच्या पेक्षा आदरणीय पवार साहेबांवर जो अन्याय झालेला आहे केस कोर्टात आम्ही ताकदीने लढतो जो प्रतिसाद या निवडणुकीमध्ये मिळालाय तो पाहता पुन्हा राष्ट्रवादी चिन्ह घेणं हे तुम्हाला परवडेल का राष्ट्रवादीचं घड्याळ घेणं की तू तरी हे चिन्ह प्रेफरेबल राहील तुम्हाला काही गोष्टी स्ट्रॅटेजिक असतात आणि तुम्हाला माहितीये माझं पोट खूप मोठं आहे त्याच्यामुळे काही गोष्टी सगळ्याच गोष्टी काही पोटातल्या ओठात आण काय <laughs> काल मंत्रिमंडळाचा शपथविधी झाला यामध्ये आपण पाहिलं की चिराग पासवानांच्या पक्षासारखा पक्ष असेल किंवा आणखी काही पक्ष आहेत की ज्यांचे एक एक खासदार निवडून आले किंवा दोन खासदार निवडून आले आणि तरी त्यांना मंत्रिपद मिळाले मात्र तुमच्यापासून वेगळी झालेली जी लोक आहेत तर त्यांचाही एक खासदार आहे सूर्य तटकर यांच्या स्वरूपात मात्र त्यांना काही मंत्रिपद मिळालेलं नाही एक तर दुसरे के घर मे मे की झापवा पहिला नव्हता पण एक ऑन अ सिरियस नोट म्हणजे मला खरं तर फारशी टीका करायला कोणाला आवडत नाही पण एक तुम्हाला एक माहिती म्हणून आपल्याला सांगू इच्छितो इच्छित की आम्ही अनेक वर्ष काँग्रेसबरोबर एक अलाय म्हणून काम केलेलं मित्रपक्ष म्हणून आणि मला आठवतंय काँग्रेस पक्षाचाही मोठेपणा हा अर्थातच की त्या काळामध्ये जो विश्वास आणि प्रेम डॉक्टर मनमोहन सिंगजींनी आदरणीय पवारसाहेबांवर टाकला पवारसाहेबांना अडीच कॅबिनेट दिले होते तेव्हा आपले आठ ते नव्वद खासदार निवडून आले होते पण पवारसाहेबांना अडीच मंत्रालय दिलं होतं त्यानंतर प्रफुलबाईंना इंडिपेंडंट चार्ज दिला होता आणि त्यानंतर पहिल्या टर्मला आगादा संगमा होता दुसऱ्या टाइम टर्मला म्हणजे नंबर याचा आता फारसा काँग्रेसने कधीच विचार केला नाही त्यांनी एक मित्रपक्ष म्हणून नेहमीच आमचा मान सन्मान केला आणि आम्हीही त्यांचा केला म्हणजे खूप प्रेमाचं नातं काँग्रेसचं नामचं राहिलं आणि त्यानंतर जेव्हा शिवसेनाही आली तेव्हाही उद्धवजींचाही मनाचा मोठेपणा की महाविकास आघाडीमध्ये सगळ्यांनीच एकामेकाचा मान सन्मान किंवा त्या काळातली उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांमधली केमिस्ट्री कधीच असं झालं नाही की आम्हाला काही म्हणावं लागलं की उद्धवजी हा एक प्रॉब्लेम आहे असा दिवस कधीच उद्धवजींनी येऊन दिला नाही त्याच्यामुळे आमच्याकडे हा नंबरचा गेम नव्हता नेहमी म्हणजे तुम्हीही मोठे व्हा आम्ही मोठे होऊ एकत्र म्हणून मोठे होऊन देशाची सेवा करू त्यामुळे इतके काय आम्ही फॉर्म्युला काय अडकलं नव्हतं आम्ही मान सन्मान टॅलेंटवर जास्त काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेनेने नेहमीच विश्वास टाकला होता आणि शेवटी नाती विश्वासानेच होता सगळे का हा काही केमिस्ट्रीचा फॉर्म्युला नाही <coughs> ए टू प्लस वॉटर इक्वल नाही होता ना हे प्रशासन आहे पक्ष आहे नाती आहे विश्वास आहे याच्यातूनच होता आणि दुसरी गोष्ट मला आश्चर्य वाटते की तुम्हाला या फॉर्म्युलाचं आश्चर्य वाटते मी दहा वर्ष फार त्यांना जवळून आणि त्यांच्या मित्रपक्षांना तर त्याच्यामुळे मला काही आश्चर्य वाटत नाही आहे ते वन साईन स्वीट सॉल्व कधीच नसतं आणि ते मित्रपक्षांना कसे वागवतात हे मी जेवढं पाहिलं तेवढं वंदना जवळून पार्लमेंटमध्ये कानात बऱ्याच गोष्टी ऐकलेल्या त्याच्यामुळे ते मित्रपक्षांना कसे वागवतात

अजित पवार गटाला मंत्रीपद हे देण्यात आलं आहे भाजपाकडून दुसरीकडे पुण्यात ज्या पद्धतीने मुरलीधर मोहोळ यांना मंत्रिपद दिलं गेलं आहे चर्चा ही पण आहे की अजितदानाच्या खच्छीकरणासाठी भाजपाकडून अशा पद्धतीचं राजकारण केलं गेलं त्यांचा तुम्हाला हा प्रश्न विचारायची इच्छाच होती <laughs> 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 थी थी पर एक महतवसं की ते लोकसभे गुर्तिघौना बारामाही राजकीय लढाई आता पॉज आहे त्याला म्हणजे थांबलेली आहे विधानसभा लढाई अशी पॉलिटिकल बॅटल बट इट ऑपोजिट ठीक सो लोकसभे गुर्तिघौना ती थांबलेली आहे पण आता तुम्हाला एज अ पॉलिटिशियन म्हणून काय वाटतं की अजून तुम्हाला सोबत कोणते ऑप्शन उपलब्ध आहेत स्पेशली रोहित पवार जे काम करत आहेत की त्यांना कंपाळाच्या सिन्नवर केलं होतं तुम्हाला खरं सांगू पुण्यामध्ये वाढलेला क्राईम महागाई बेरोजगारी हिंजवडीतून झालेल्या कंपनीज दुष्काळाची परिस्थिती आजही अनेक ठिकाणी जर पाऊस आहे जिथे पाऊस आहे तिथे तुमता येत एवढी आणि लोकांची गैरसोय ते लोकांच्या घर एवढी आमच्या समोर कामं आहेत आता त्यांनी काय करावं तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे आम्हाला वेळच नाही हो आमच्या कामामधून आठ खासदार निवडून आले एवढी जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्यावर वाढलेली आहे बारामती विधानसभा अजून आमची काही चर्चाच नाही महाविकास आघाडीचं पहिलं सीट शेअरिंग होईल ना आता काँग्रेसची आमची यांची पहिल्यांदा भेट झाली दिल्लीत भेट झाली आता ते कुठली सीट मागत आम्ही आता त्याच्यावर पण चर्चा होईल ना म्हणजे त्याच्यावर पहिले आता म्हणजे ते क्लेम करतात आपण तो पण विषय आहेच ना त्याच्यामुळे आम्ही आपला पूर्ण मान सन्मान झाल्याशिवाय बाहेर काही बोलला सुद्धा चर्चा असेल तर मला माहिती नाही त्याची दिल्लीला होते त्याच्यानंतर दुर्दैव आहे कारण युगेंद्र पवार हे कुस्तीमध्ये अतिशय उत्तम काम करत होते गेले अनेक वर्ष ते कुस्तीचे कुस्तीचा खूप मोठा कार्यक्रम बघा अतिशय चांगल्या पद्धतीने करत होते राज्यातून लोक तिथे कुस्ती जायचे त्यामुळे मलाही आश्चर्य वाटलं पण त्यांना काढता येतं का नाही हेही टेक्निकली बघावं लागेल आणि त्याच्यानंतर पुढे काय ॲक्शन घ्यायची हे बघूच मुंबईत बॅनर्स लागले दोन्ही शिवसेनांनी एकत्र यावं म्हणून निनावी बॅनर्स आहेत तशीच राष्ट्रवादीच्या एका कार्यकर्त्यांच्या ग्रुपची सुद्धा मोठी इच्छा आहे की दोन्ही फॅक्शन्सनी एकत्र यावं याच्यामध्ये काही पर्सेंट तरी स्कोप तुम्हाला दिसतो का की दोन्ही फॅक्शन्स एकत्र येतील एकत्र येऊ शकतात की तुम्हाला काही होप आहे त्याच्याबद्दल की अजिबातच नाही हा देश बॅनर मी नाही चालत <laughs> <laughs> देश किंवा पॉलिसी ही संघटनेत आणि पार्लमेंट मध्ये बनते ती बॅनरवर नाही पण आता कुठले कार्यकर्ते आणि आपल्या आमच्या पक्षात असा आहे आमचा पक्ष उभर ऍक्सेस शरद पवार सगळ्यांनाच ट्वेंटी फोर बाय सेव्हन यांचे पण पाच पाच प्रत्येकाचे फोटो असतील पवार साहेबांमध्ये त्याच्यामुळे आमच्या पक्षामध्ये नॉर्मली सेंटिमेंट बॅनरवर लावायची गरज नाही पॉवर सेव्ह ट्वेंटी अवेलेबल असतात सांगा आणि त्याच्यावर दोन्ही येतील काय एक पर्सेंट होप्स काय नाही आता मी दुष्काळ आता होणारी अतिवृष्टी आलेल्या आठ खासदारांची सगळ्यांची जबाबदारी आता आठ खासदार त्यांना घर गाडी पेट्रोल आता पण नाही आता तिथे जाऊन प्रश्न कसा विचारायचा एक म्हणजे पार्लमेंट मध्ये मग भाषण कशी करायची हे सगळी मोठी प्रक्रिया प्लस विधानसभा प्लस हरियाणामध्ये आम्ही लढणार प्लस झारखंड बापरे बापरे थांबे पंचवीस वर्षांचा पंचवीस वर्षांचा ज्यावेळेस आपण मागे होऊन पाहतो तर आतापर्यंत काय कमावलं तर काय पर्यंत सत्ता आली वगैरे वगैरे सगळ्याचा विचार होईल या अशा आपण आपण विचार करत असतो की आतापर्यंत काय हो कधी चिंतन का मला असं तर प्रत्येक जण करत असतात आणि पंचवीस वर्षातली अठरा वर्ष पक्ष स्वतःच्या कर्तृत्वानी सत्तेत राहिला हे बी आहे ते एक पहिली आणि मला वाटतं पंचवीस वर्षात प्रत्येकाच्या आयुष्यात संघर्ष येतोच आणि जे आपल्याबरोबर राहिले किंवा आपण ज्यांचे ज्याच्यामुळे एकत्र राहिलो ती गोष्ट आम्ही कधी विसरली हा पक्ष वाढवण्यामध्ये प्रत्येकाचं मोठं योगदान आहे हे आम्ही मान्यच करतो आणि आम्ही कधी नाकारलेलंच नाही कोण म्हणजे काँग्रेसला कुठल्या सीट पाहिजेत राष्ट्रवादीला कुठल्या पाहिजेत शिवसेना पहिल्या त्रुथ निर्णय राहुल गांधींना विरोधी पक्षनेतेपद मिळावं अशा पद्धतीची नाही नाही खूप आनंदाची आहे काँग्रेस पक्ष हा मोठा पक्ष आहे सगळ्यात मोठा आणि अर्थातच विरोधी पक्ष नेता त्यांचाच होईल आणि योग्य व्यक्ती काँग्रेस पक्ष जबाबदारी देईल याच्याबद्दल आमच्या मनात तरी दीड मात्र शंका मध्ये काही प्रदेश अध्यक्ष बदलायची किंवा खांदेपालट करायची काही शक्यता आहे का मागणी काही कार्यकर्त्यांकडून करण्यात येते या निवडणुकीच्या निकाला रोहित पवारांकडे जबाबदारी द्यावी शशिकांत शिंदेकडे जबाबदारी द्यावी त्याचा जा सूर जयंत पाटलांच्या विरोधामध्ये असल्यासारखा दिसतोय माझ्या कानावर कुठली गोष्ट आलेली नाही आपल्या प्रवक्त्यांनी ट्विट केलेले होते के किंवा लोकशाही प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे एखाद्या कार्यकर्त्याची इच्छा असेल तर त्यांनी त्याचा आमचा हाच तर आमच्या पक्षाची खासियत खासियत आहे की मन मोकळेपणे तुम्ही काही म्हणू शकता नाही गेल्या आठवड्याभरात जो पाऊस पुण्यात झाला त्याच्यामध्ये पुणे शहराला कोणी वालीच नाही अशी स्थिती आहे पुण्याच्या घरात पाणी घुसतोय कुठं झाडाची फांदी पडून काल एका बेवीवाडीत मुलाचा मृत्यू झालाय आहे वाहतूक कोंडी होते आणि महापालिकेमध्ये कोणी सत्ताधारी काय सभागृह अस्तित्वात नाही आणि प्रशासन काय करते की नाही असा प्रश्न आहे पालकमंत्री आणि जे कोणी नेते ते फक्त ट्विट करून सांगतात की प्रशासनाला काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत ट्विटवर काम होतं का आणि प्रत्यक्ष जर काम होत नसेल तर मग काय करायला पाहिजे हा प्रश्न तुम्ही सरकारला विचारला पाहिजे हा ही सरकारची नैतिक जबाबदारी आहे कुठलाही सरकार असू दे म्हणजे आमचं असतं किंवा कोणाचंही आज आहे ही नैतिक जबाबदारी सरकारची आहे दोनशे आमदारांचं सर ट्रिपल इंजिनचा खोक्याचा सरकार आहे केंद्रात सर गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांचीच सत्ता आहे ना ह्याला पुण्याचं आज जे जे काही नुकसान झालेलं आहे त्याला जबाबदार फक्त आणि फक्त हे सरकार आहे मग इथला क्राईम वाढलेला आहे ज्या पद्धतीने ॲक्सिडेंट होतात आणि मोठ्या लोकांना वाचवण्याचं पाप हे करतात त्यानंतर सर्वसामान्य मायबाप जनतेने कष्ट करून लोन काढून गाड्या घेतल्या त्या गाड्यातलं फोडणं असेल ड्रग्ज वाढणारे असतील किंवा प्रशासन असतील या सगळ्याचा एक व्हाईट पेपर काढला पाहिजे ना किंवा अकाउंटेबिलिटी तर काहीतरी असली पाहिजे एवढं पाणी तुमचंच कसं सारखं पुण्यामध्ये आणि वारंवार हे होत गेल्या आठ दिवसात तिसऱ्यांदा ही घटना झाली आणि याची जबाबदारी कोण घेणार आणि इलेक्शन काय होत नाही कॉर्पोरेशनचं आम्ही किती वर्ष त्याची मागणी करतोय मग या बिचारा लोकांनी जायचं कुणाकडे आणि मग स्थानिक लिडरशिप जी सगळी आहेत ना किती आमदार आहे तिथे आठ सत्तेतलेच आमदार त्यांचे सात सात माझी विनम्र विनंती आहे त्यांना हो सगळी सत्ता तुमच्या जातात कॉर्पोरेशन त्यांच्याकडे जिल्हा परिषद त्यांच्याकडे मंत्रीपद त्यांच्याकडे डिपार्टमेंट सगळी त्यांच्याकडे आता <laughs> आता एक खासदार आणि सेंट्रल मंत्री केंद्रातला मंत्री पण आहे पुण्यामध्ये आता पालकमंत्री पालक म्हणून जशा पद्धतीनं वागायला पाहिजे किंवा त्यांच्याकडे जी अपेक्षा आहे त्याच्यामध्ये कमी पडते असं वाटतं का कारण शेवटी पालकाची जबाबदारी खूप मोठी असते तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर

Manikchan Oxerich, Proudly Indian.